शिक्षक आणि पदवीधर निवडणुकीचे चित्र अखेर स्पष्ट झालंय. mumbai आणि कोकण पदवीधर मतदारसंघात महायुतीला बंड थोपवण्यात यश मिळालंय. मात्र नाशिकमध्ये महायुतीतली बंडखोरी कायम आहे. मुंबईतही मविआ आणि महायुती या दोघांनाही बंडखोरीचा सामना करावा लागलाय. तर कोकण आणि mumbai पदवीधरमध्ये मात्र महायुती आणि मविआमध्ये थेट सामना होणार आहे. mumbai पदवीधरमधून शिवसेना शिंदेंच्या दीपक सावंत यांनी अर्ज मागे घेतलाय. तर कोकण पदवीधरमधून मनसेच्या अभिजित पानसेंनी आपला अर्ज मागे घेतलाय. तर आपण पाहतोय नाशिक शिक्षक मतदारसंघ संदीप गुळवे शिवसेना ठाकरे गटाकडून, शिवसेना शिंदे गटाकडून किशोर दराडे, तर महेंद्र भावसार हे राष्ट्रवादीकडून आणि विवेक कोल्हे हे अपक्ष आणि ते मूळ भाजपचे आहेत, अशी लढत होणार आहे. तर mumbai शिक्षक मतदारसंघाचं चित्र कसं असणार आहे आपण पाहतोय. जमो अभ्यंकर हे शिवसेना ठाकरे गटाकडून, तर शिवनाथ दराडे हे भाजपकडून, सुभाष मोरे शिक्षक भारती गटाकडून, तर शिवाजीराव नलावडे हे राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून लढणार आहेत. तर कोकण पदवीधर मतदारसंघाचे चित्र असं असणार आहे की रमेश कीर काँग्रेसकडून आणि निरंजन डावखरे हे भाजपकडून लढणार आहेत. तर mumbai पदवीधर मतदारसंघात अनिल परब शिवसेना ठाकरे गटाकडून आणि किरण शेलार हे भाजप गटाकडून असतील.
Zee चोवीस तास.